सरपंच पूनमताई यांनी हा मस्त एकदम छान सगळ्यांना आवडेल असा कार्यक्रम आपल्या सगळ्यांसाठी केला आहे. मी त्यांचा मनपूर्वक आभार मानते.
यांचा खूप खूप धन्यवाद की त्यांनी आम्हाला हा होम मिनिस्टर फक्त आम्ही हा टीव्हीवरच बघितला होता सगळ्यात पहिल्यांदा, म्हणजे त्यांचे खूप खूप धन्यवाद आणि तुमचे तर खूप खूप आभार. कसे खेळ असतात हे आम्हाला काहीच माहित नव्हतं. आता काय होणार हे पुढं काही माहित नसताना उडी घेतली आम्ही.
मी सोंडे रोजीची आहे. प्रकाश भाऊ हे असे काम करत आहे की ते आजपर्यंत वेल्ह्याला तालुक्यामध्ये कोणीच केलेले नाहीये.
घड्याळाच्या काट्यावर कसरत तारेवर, घड्याळाच्या काट्यावर कसरत तारेवर, नवऱ्याची मर्जी राख, मुलबाळ सासू भार, जीव घेण्या गर्दीला या भिडताना आर पार, जीव तुझा भात्या परी रोज होई खाली वर, भिडगीला भिडणारी आगर.
बाई पण भारी देवा, बाई पण भारी र.
माऊलींचं मला आता एकंदरीत लॉजिक कळाले. एक तर आयुष्यात पुढे जायचं, नाहीतर डायरेक्ट मागे जायचं, मध्ये आधी काही नको हिला.